यानंतर आपण जातोय छत्रपती संभाजीनगरमध्ये. छत्रपती संभाजीनगरमध्ये ईव्हीएम पडताळणीचे अर्ज आहेत. बाळासाहेब थोरात यांचा देखील पडताळणीसाठीचा अर्ज आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये पडताळणीचे एकूण बारा अर्ज दाखल करण्यात आले. पराभूत उमेदवारांनी पडताळणीसाठी अर्ज भरले आहेत, तसेच पैसे देखील भरले आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये एकूण बारा पराभूत उमेदवारांकडून अर्ज दाखल करण्यात आले. या संदर्भात मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. मोहसिन,
वर्षा, नक्कीच आपण बघतोय की वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघांमध्ये ईव्हीएम वर आक्षेप घेतला जातोय आणि त्याची पडताळणीसाठी अर्ज दाखल केले जात आहेत.
हम्म
छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील आता चार अर्ज दाखल करण्यात आले आहेत, ज्यात उद्धव सेनेचे असतील उमेदवार असतील किंवा एम I एमचे उमेदवार आहेत. त्यात आपण जर ही चारही उमेदवारांची नावं जर बघितले तर उद्धव सेनेचे मध्य मतदारसंघातील बाळासाहेब थोरात आहेत, तर त्याच मतदारसंघातील एम I एमचे नासिर सिद्दीकी आहेत, तर पश्चिम विधानसभा मतदारसंघ म्हणजे संजय शिरसाट यांच्या विरोधात ज्यांनी निवडणूक लढवली ते राजू शिंदे आहेत आणि वैजापूर मतदारसंघातील दिनेश परदेशी, या चारही उमेदवारांनी निवडणूक आयोगाकडे अर्ज दाखल केला होता आणि त्यानुसार पैसे देखील भरले आहे आणि आता ईव्हीएम ची पडताळणीची मागणी त्यांनी केलेली आहे. त्यामुळे आता या अर्ज निवडणूक आयोग मान्य करणार का आणि त्यानंतर पडताळणीनंतर समोर काय येईल हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र राज्यभरात ईव्हीएम वरून आंदोलन सुरू आहे, वेगवेगळे मागण्या केल्या जात आहेत. महाविकास आघाडीच्या अनेक महत्वाच्या नेत्यांनी देखील याबाबत वक्तव्य केले आहे आणि असं असतानाच आता महाविकास आघाडीचे उमेदवार जे आहेत तर वेगवेगळ्या मतदारसंघात ईव्हीएम पडताळणीसाठी अर्ज करतायत आणि संभाजीनगरमध्ये देखील आता चार अर्ज दाखल करण्यात आल्याचं समोर येत आहे. वर्षा.
मोहसिन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.